आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण पिंपळगाव जोगा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जे लहान मुलं असतात त्यांचं स शिकण्याचं जे महाराज शिबिर घेणार आहेत, तर त्यांना ते शिकवून देणार आहेत. या संदर्भात महाराज काय बोलतात या संदर्भात आपण त्यांचं ऐकूया.
रामकृष्ण हरी. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, या तुकोबरायांच्या उक्तीप्रमाणे आमच्या श्री ज्ञानदेव आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या संस्थेमार्फत गेल्या वर्षीपासून आम्ही श्री क्षेत्र पांगरी या ठिकाणी भव्य आणि दिव्य बालसंस्कार शिबिराचं आयोजन करत आहोत. त्या शिबिराचा उद्देश असा आहे की ह्या जे काही मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, ह्या जर आपण पाहिल्या तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलं उन्हातान्हात इकडं तिकडं फिरणं असेल किंवा टी व्ही समोर बसणं, आणि सर्वात जास्त मुलांना व्यसन कशाचं असेल तर ते मोबाईलचं. दिवस दिवसभर मोबाईल पाहणं असे सर्व मुलं करत असतात. पण त्यातून एक काहीतरी त्यांना वेगळा उपक्रम म्हणून आम्ही या शिबिराचं आयोजन करत असतो. या शिबिरामध्ये लहान लहान जी काही मुलं आहेत, मग त्यांना आपला वारकऱ्याची संध्या असलेला हरिपाठ असेल, हनुमान चालीसा असेल, संप्रदायातील ज्या काही बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या सर्व आपण शिकवतो. आणि गेल्या वर्षी आम्ही जे काही शिबिर आयोजित केलं होतं त्यामधील अनेक विद्यार्थी, आता हा शितेवाडीचे रुद्र महाराज मोजड आहेत, हा त्यांच्या गावामध्ये भजन असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल, या सर्व उपक्रमांमध्ये अतिशय सुंदररित्या गायन करतो, पखवाज वाजवतो. हा देखील आपल्या शिबिराचाच विद्यार्थी आहे. आणि ज्यावेळेस आम्ही आमचं हे दुसरं वर्ष आहे, मागच्या वर्षी आम्ही हे करण्याचा संकल्प केला त्यावेळेस आमचे आदरणीय पंकज नाना हंडे असतील, गावातील काही मान्यवर मंडळी असतील, या मंडळींकडे आम्ही हा प्रस्ताव ठेवला. त्यावेळेस या सर्वांनी आम्हाला अगदी तन मन धनाने सर्वस्वी मदत केली. त्याबद्दल पिंपळगाव जोगा ग्रामस्थ असेल, तसेच ज्या ठिकाणी आम्ही शिबिर करतो ते वीरभद्र देवस्थान ट्रस्ट असेल, समस्त ग्रामस्थ पांगरी असतील, त्या सर्वांना मी आमच्या संस्थेच्या वतीने आणि आमच्या महाराज मंडळींच्या वतीने धन्यवाद देतो.
रामकृष्ण हरी. भरतदादा मोरे, पुन्हा एकदा तुम्ही आमच्या सांप्रदायिक कामामध्ये सहभाग या ठिकाणी केला, पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी धन्यवाद देतो. आपलं जे बालसंस्कार शिबिर, हे शिबिर गेली दोन वर्ष सातत्याने चालू आहे. त्यामध्ये आमचे पारमार्थिक मित्र आणि पिंपळगावचं वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्ती परायण युवराज महाराज सुकाळे असतील, तसेच पांगरी गावचं भूषण हरिभक्त परायण ऋतिक महाराज दिघे ह्या दोन युवा कीर्तनकार मृदुंगाचार्यांनी आपल्या ह्या मुलांना काहीतरी संस्कार मिळावेत उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं इकडे तिकडे फिरतात, त्यांनी तीच गोष्ट लक्षात ठेवून या ठिकाणी एक शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ते आयोजन करण्यामध्ये त्यांचा पैसे कमवून हेतू नसून मुलांना संस्कार मिळणे हा हेतू आहे. खरं तर भरताचा आता कोणतीही गोष्ट जर करायची असेल तर आर्थिक पाठबळ लागतं आणि आर्थिक पाठबळ जर आपण अशा या वारकरी मंडळीला जर दिलं तर धर्म नक्कीच टिकेल, यात काही शंका नाही. कारण पैसेही त्यांनीच गोळा करायचे आणि शिबिरही त्यांनीच घ्यायचं आणि हरिपाठही त्यांनी घ्यायचं, हे शक्य नाही. मग आमचं माझं पहिल्यापासून एकच वाक्य असतं की घेणारी माणसं जर चांगली असली की देणाऱ्यांची लाईन लागते. गेल्या वर्षी आम्हाला शिबिरामध्ये लोकांना फोन करायला लागले होते की आमच्या शिबिरामध्ये या, पंगत द्या, नाश्ता द्या. गेल्या वर्षी आमच्या मंडळींनी, आमच्या ग्रामस्थांनी असेल, पांगरी, वाटखळे, मड, सीतेवाडी या सर्वच गावांनी, कोळवाडी असेल, डिंगोरे असेल, या मंडळींना एक एक फोन करून आम्ही सांगितलं. सगळ्यांनी हे शिबिर पाहिलं, इतका आनंद झाला म भरतदादा ह्या म सगळ्या मंडळींना. या वर्षी देणाऱ्यांची लाईन लागलेली आहे, आम्हाला काही पंक्ती देता आले नाही, मी त्यांची पण माफी मागतो. पुढच्या वर्षी आपला नंबर नक्की घेतला जाईल. यामध्ये आत्ताच युवराज महाराजांनी सांगितलं की हा रुद्र महाराज अतिशय चांगला पखवाद्य तयार झाला आहे. दुसरा असं सोम असेल, ही अशी तरुण तरुण मुलं आज युवराज महाराज असेल, ऋतिक महाराज, आमचे गोरक्ष महाराज आगलावे यांनी ही अतिशय चांगली संकल्पना राबवलेली आहे आणि याही वर्षी हे शिबिर आहे. खरं तर मी पांगरी ग्रामस्थांचा चांगल्या पद्धतीने आभार मानेन, कारण गावामध्ये पंधरा दिवस त्यांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली आणि या शिबिरामध्ये आम्ही नुसतंच परमार्थ घेणार नाही, परमार्थ गरजेचंच आहे, परंतु परमार्थाबरोबर आपले शारीरिक कौशल्यसुद्धा त्या ठिकाणी आहे व त्यामध्ये कराटेचं एक दिवसाचं प्रशिक्षण असेल, आपल्या आरोग्य आरोग्य विभागाचे काही माणसं त्यांचं एक दिवस शिबिर आहे, कायदेशीर जी का काही कायदेशीर गोष्टी असतात, मग वकील असतील त्यांचं एक दिवस शिबिर आहे, आपल्या शैक्षणिक विभागामध्ये काही माणसं जी पारंगत आहेत, हुशार आहेत, त्यांचं एक दिवस शिबिर आहे, पोलीस खात्यामध्ये जी माणसं आहेत त्यांचं एक दिवस मार्गदर्शन आहे शिबिरामध्ये. असं प्रत्येक क्षेत्रातील माणसं आम्ही तिथं बोलवणार आहोत. डे बाय डे दोन दिवसांनी एकदा त्या ठिकाणी येऊन मार्गदर्शन ते करणार आहेत आणि मार्गदर्शन करणाऱ्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचे चार्ज घेतलेला नाही. त्यांनी हे शिबिर पाहिलं, त्यांना आम्ही संकल्पना सांगितली आणि ते लगेच तयार झालेले आहेत. ही अशी सर्व माणसं या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळं माझी तमाम जनतेला अशी एक मागणी आहे की आपणही एक ना एक दिवस या शिबिराला भेट द्या. आपल्या शिबिराचा कालावधी आहे पाच मे ते वीस एकवीस मे, या पंधरा सोळा दिवसाच्या कालावधीमध्ये आपण अवश्य या शिबिराला भेट द्या.
एकवीस एकवीस.
नक्कीच आपल्याला आवडेल आणि आपल्याला जर काही आपल्या मुलाला जर प्रवेश द्यायचा असेल तर या ठिकाणी आमच्या युवराज महाराजांशी संपर्क साधावा आणि नक्कीच आपल्या मुलाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, याच्या निमित्ताने सांगतो. रामकृष्ण हरी.
ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, पिंपळगाव जोगा.